शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांना आता 25% पीक विमा हा दिला जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे, हेक्टरी किती हजार रुपये हा पीक विमा दिला जाईल, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, 2024मध्ये जून ते सप्टेंबर दरम्यान मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. यामुळे शेतीपिकाचं नुकसान झालं होतं आणि या शेतीपिकाच्या पंचनामेचे आदेश देण्यात आले होते. शेतीपिकाचे पंचनामे झाले होते आणि पंचनामे झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना अग्रिम 25% पीक विमा वितरण करण्याच्या सूचना देखील काही ठिकाणी करण्यात आल्या होत्या. परंतु आचारसंहिता लागल्याच्या कारणानं हा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना वाटप करण्यात आला नाही. त्यामुळं हा पीक विमा वाटप लांबणीवर पडलं होतं. परंतु आता हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप केला जाणार आहे? तर छत्रपती संभाजीनगर आहे, बीड जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, त्यानंतर हिंगोली आहे, लातूर, परभणी या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यात देखील या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.